प्रभाग क्रमांक 15 मध्ये 'शाज अहमद' यांची वाटचाल विजयाकडे सुरू झालेली आहे. आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यवतमाळमधील प्रभाग क्रमांक 15 मध्ये युवा उमेदवार 'शाज अहमद' यांची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सामाजिक कामांमुळे लोकप्रिय असलेल्या 'शाज अहमद' यांना शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी देण्यात आली असून सोबतच उद्धव बाळासाहेब ठाकरे येथून OBC महिलामधून माजी नगरसेवक अफसर शहा यांच्या पत्नी सुमय्या अफसर शहा यांना उमेदवारी बहाल केली आहे. या दोघांना निवडणुकीच्या प्रथम चरणात या प्रभागातील मतदारांचा भक्कम पाठिंबा मिळत असल्याचा त्यांनी दावा केला आहे. 'शाज अहमद' यावेळी नियोजनबद्ध पद्धतीने निवडणुकीला समोर जात असून त्यांना यावेळी थेट उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची संघटनात्मक ताकद मिळाली आहे. त्यामुळे ते यंदा या भागात शिवसेनेच्या गटाचे सर्वात प्रभावशाली उमेदवार ठरताना दिसत आहेत. नगरपरिषद निवडणुकीपूर्वीच 'शाज अहमद' यांनी अनेक सामाजिक कामे केली आहेत. रस्त्याच्या कामांची डागडुजी, आपल्या भागात नागरिकांच्या सोयीसाठी मुरुम टाकणे, रुग्णांना, गरीब लोकांना मदत केली आहे. लोकांच्या स्मरणात ते नेहमी राहतात. आपल्या भागाचा विकास साधण्यासाठी ते निवडणुकीच्या मैदानात फक्त विजयासाठी उतरले आहेत. 'शाज अहमद' यांना चांगली प्रशासकीय समज असून आपल्या प्रभागाचे विकास साधण्यासाठी त्यांनी ब्ल्यूप्रिंट तयार केली आहे. यामुळे त्यांच्या कामाची दिशा निश्चित झाली आहे. नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात. एकूणच या सर्व जनतेचा कौल आहे. यंदा प्रभाग क्रमांक 15चे मतदार त्यांना अपेक्षेपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास आणि चर्चा सध्या प्रभागामध्ये सुरू आहे.